नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक ICDS योजना यावरती आधारित संभाव्य सराव प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, एकात्मिक बाल विकास योजनेची उद्दिष्टे कोणती? म्हणजेच ICDS योजनेची उद्दिष्टे कोणती असा प्रश्न आहे. अ 0 ते 6 वयोगटातील बालकांच्या पोषणाचा व आरोग्याचा दर्जा सुधारणे. ब बालकांच्या मानसिक, शारीरिक व सामाजिक विकासाची पायाभरणी करणे. क बालकांची मर्तता म्हणजेच बालमृत्यू, आजार, कुपोषण आणि शालेय गळती कमी करणे. ड बालकांचे आरोग्य व पोषणविषयक गरजांची काळजी घेण्यासाठी मातांची क्षमता विकसित करणे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 वरीलपैकी सर्व. म्हणजेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेची उद्दिष्टे कोणकोणती आहेत? तर 0 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचा आरोग्याचा व पोषणाचा दर्जा सुधारणे, बालकांच्या मानसिक, शारीरिक व सामाजिक विकासाची पायाभरणी करणे, बालकांची मर्तता म्हणजेच बालमृत्यू, आजार, कुपोषण आणि शालेय गळती कमी करणे, बालकांचे आरोग्य व पोषणविषयक गरजांची काळजी घेण्यासाठी त्यांच्या मातांची क्षमता विकसित करणे. हे सर्व काय आहेत तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेची उद्दिष्टे आहेत. ठीक आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेवरती आधारित डिटेल माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज एकदा व्हिडिओ नक्की पहा. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या, वेश्या व्यवसायातून पोलिसांनी सुटका केलेल्या व लाल बत्ती विभागातील स्त्रिया, लाल बत्ती विभागातील स्त्रिया म्हणजे रेड लाईट एरिया, व मुलांचे संगोपन करण्यास केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 उज्ज्वला योजना. ही योजना 2007 मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. 2007 मध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचं उद्दिष्ट आहे वेश्या व्यवसायासाठी होणारी महिलांची, मुलींची व बालकांची तस्करी रोखणे किंवा थांबवणे, अशा व्यवसायातून यांची सुटका करणे, त्यांचे पुनर्वसन करणे व त्यांना त्यांच्या घरी किंवा मायदेशी परत पाठवणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे किंवा ध्येय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूयात.
एकात्मिक बाल विकास योजनेचे लाभार्थी ओळखा. अ 18 वर्षाखालील बालके, ब 6 वर्षाखालील बालके, ड स्तनदा माता, क गर्भवती स्त्रिया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 ब क ड. म्हणजेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे लाभार्थी कोण आहेत? 6 वर्षाखालील बालके, स्तनदा माता व गर्भवती स्त्रिया. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. अस्मिता योजनेबाबत विचार करा. ए योजनेची सुरुवात 8 मार्च 2018 रोजी झाली. बी प्रमुख उद्देश माफक दरात सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणे. सी लाभार्थी वयोगट 11 ते 19 वर्षे किशोरवयीन मुली. वरीलपैकी असत्य विधान ओळखा. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 यापैकी एकही नाही. म्हणजेच ही सर्व विधाने सत्य आहेत. अस्मिता योजनेची सुरुवात 8 मार्च 2018 रोजी झाली होती. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. तर 8 मार्च 2018 रोजी या योजनेची सुरुवात झाली. या योजनेचा उद्देश काय आहे तर माफक दरात सॅनिटरी नॅपकिन्स उपलब्ध करून देणे. आणि याचा लाभार्थी गट कोणता आहे तर 11 ते 19 वर्षे किशोरवयीन मुली. ठीक आहे. तर हे तीनही विधाने कशी आहेत? सत्य आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणत्या सेवा पुरवण्यात येतात? अ पूरक पोषण, ब पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, क पोषण व आरोग्य शिक्षण, ड लसीकरण, ई आरोग्य तपासणी, ई संदर्भित सेवा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 वरीलपैकी सर्व. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत म्हणजेच ICDS योजनेअंतर्गत एकूण 6 प्रकारच्या सेवा पुरविल्या जातात. पूरक पोषण, पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, पोषण व आरोग्य शिक्षण, लसीकरण, आरोग्य तपासणी व संदर्भित सेवा. 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील बालके हे या पूरक पोषण सेवेचे लाभार्थी आहेत. त्याच्यानंतर पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण जे आहे हे 3 वर्ष ते 6 वर्षे वयोगटातील बालकांसाठी आहे. त्याच्यानंतर पोषण व आरोग्य शिक्षण हे 15 ते 45 वर्षे वयोगटातील मुली व स्त्रियांसाठी आहे. त्याच्यानंतर लसीकरण हे 6 वर्षापर्यंतची बालके, गर्भवती महिला व स्तनदा मातांसाठी आहे. त्याच्यानंतर आरोग्य तपासणी हे सुद्धा 6 वर्षापर्यंतची बालके, गर्भवती स्त्रिया व स्तनदा मातांसाठी आहे. संदर्भित सेवा ही सुद्धा 6 वर्षे वयोगटापर्यंतची बालके, स्तनदा माता व गर्भवती स्त्रियांसाठी आहे. ठीक आहे. हे डिटेलमध्ये आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण.
डॅडॅश वर्षे या वयोगटातील निराधार, निराश्रित, परित्यक्त्या कुमारी माता, संकटग्रस्त, अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना आश्रय देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी शासकीय महिला राज्यगृहे स्थापन करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 16 ते 60. 16 ते 60 वर्षे या वयोगटातील निराधार, निराश्रित, परित्यक्त्या कुमारी माता, संकटग्रस्त, अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना आश्रय देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी महिला राज्यगृहे स्थापन करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत येणाऱ्या महिलांना आश्रय, संरक्षण व मूलभूत सुविधा पुरवून त्यांचे नोकरी, व्यवसाय व विवाह याद्वारे पुनर्वसन करण्याकरिता शासनाद्वारे 16 जिल्ह्यांत एकूण 20 महिला वसतिगृहे किंवा राज्यगृहे स्थापन करण्यात आलेली आहेत. गरजू महिला स्वेच्छेने या राज्यगृहामध्ये प्रवेश घेऊन 2 ते 3 वर्ष राहू शकतात. माहेर योजनेअंतर्गत पात्र प्रवेशित महिलेला दरमहा 1000 रुपये, तर तिच्यावर अवलंबून असलेल्या मुलांसाठी 500 रुपये व दुसऱ्या मुलासाठी 400 रुपये इतके अनुदान दिले जाते. सदरचे जे अनुदान आहे ते जास्तीत जास्त 1 वर्षासाठी दिले जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आली? ठीक आहे, एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 2 ऑक्टोबर 1975. 2 ऑक्टोबर 1975 रोजी एकात्मिक बालविकास प्रकल्प म्हणजेच ICDS योजनेची सुरुवात करण्यात आली. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. या योजनेचे उद्दिष्ट मुलांच्या सर्वांगीण विकास आणि मातेचे सक्षमीकरण करणे हे आहे. तसेच ही जी योजना आहे ते अंगणवाडी केंद्राद्वारे चालवली जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन 1 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन, ऑप्शन 2 11 एप्रिल महिला सुरक्षा दिन, ऑप्शन 3 14 नोव्हेंबर राष्ट्रीय बाल दिन, ऑप्शन 4 यापैकी एकही नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 11 एप्रिल महिला सुरक्षा दिन. ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. 11 एप्रिलला राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन साजरा केला जातो. ठीक आहे, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन 11 एप्रिल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेबाबत चुकीची जोडी ओळखा. सेवा व लक्ष्यगट. या ठिकाणी पहा, ऑप्शन 1 शालेय पूर्व शिक्षण वय लक्ष्यगट आहे 3 ते 6 वर्षातील बालके. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे लसीकरण, याचं लक्ष्यगट आहे 6 वर्षाखालील बालके, गरोदर व स्तनदा माता. त्याच्यानंतर ऑप्शन 3 पोषण व आरोग्य शिक्षण यासाठी लक्ष्यगट दिलेला आहे गरोदर व स्तनदा माता. व चौथा ऑप्शन आहे यापैकी एकही नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 यापैकी एकही नाही, कारण आताच आपण पाहिलेलं आहे शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण ही सेवा कोणत्या वयोगटातील लाभार्थ्यांसाठी आहे तर 3 वर्ष ते 6 वर्षातील बालके. त्याच्यानंतर लसीकरण हे 6 वर्षाखालील बालके, गरोदर स्त्रिया व स्तनदा मातांसाठी आहे. पोषण व आरोग्य शिक्षण हे गरोदर स्त्रिया व स्तनदा मातांसाठी आहे. म्हणून यापैकी एकही नाही हे ऑप्शन बरोबर आहे. हे तीनही ऑप्शन्स बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 6 वर्षाखालील बालकांमधील मध्यम व तीव्र कुपोषणाचा प्रतिबंध व उपचार करणे. या स्नेह शिबिर दरम्यान अंगणवाडी सेविका, समुदाय स्वयंसेवक, माता आणि बचत गटांच्या मदतीने मध्यम आणि गंभीर वजनांच्या मुलांच्या माता व काळजी घेणाऱ्यांसाठी तंत्रज्ञान शिकण्याची सोय केली जाते. ठीक आहे. सो अशा पद्धतीने या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला ICDS योजना या घटकावरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहिलेला आहे. अशाच पद्धतीने भरपूर संभाव्य सराव प्रश्न सोडवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि ICDS मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेची तयारी करणाऱ्या आपल्या इतर मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.